नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शंकरराव मोहिते महाविद्यालय राज्यशास्त्र विभाग आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. राजकीय सिद्धांत या संकल्पनेमध्ये आपण आजच्या या व्याख्यानामध्ये राजकीय सिद्धांताची व्याप्ती याच्याबद्दलची भूमिका अभ्यासणार आहोत. एकंदरीत राजकीय सिद्धांताची व्याप्ती अभ्यासत असताना एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की राजकीय सिद्धांताशिवाय राज्यशास्त्र पुढे जाऊ शकत नाही. याचं कारण असं की मानवी जीवनात मनुष्याला आवश्यक असणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत ना, त्या गोष्टी प्राप्त करण्यासाठी राजकीय सिद्धांत उपयोगी पडत असतात. मग ते अन्न, वस्त्र, निवारा असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, या जशा मानवाच्या प्राथमिक गरजा आहेत तशाच गरजा माणसाच्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये माणसाला आवश्यक असतात आणि म्हणूनच त्याच्यासाठी राजकीय सिद्धांत मांडावे लागतात. मग ते मूल्यांवर आधारलेली असतील, आदर्शांवर आधारलेली असतील किंवा अनुभवावर आधारलेली असतील आणि मग त्याची साचेबद्ध मांडणी, मग ती विश्लेषणात्मक असेल, निगमनात्मक असेल किंवा आगमनात्मक असेल, पण राजकीय सिद्धांताची व्याप्ती आपल्याला पाहताना ही गोष्ट लक्षात ठेवणं अतिशय गरजेचं आहे. राजकीय सिद्धांताच्या व्याप्तीमध्ये आपल्याला सांगावं लागेल की राजकीय सिद्धांत आणि राजकीय विचारसरणी ही विशिष्ट तत्त्वज्ञानावर आधारित असते. त्याच्यामध्ये काही फरक जरी असला तरी विचारप्रणाली ही मुख्यतः समाजाचे व्यावहारिक प्रश्न सोडवण्यासाठी मांडलेला विचार असतो आणि विचारप्रणालीत मतभेदांना वाव नसतो. विचारप्रणालीत अवघड प्रश्न सोपे करून सांगितले जातात आणि विचारप्रणालीचा उद्देश समाज घटकांना संघटित करणं हा असतो. त्यामुळे राजकीय सिद्धांत आणि राजकीय विचारसरणी ह्या दोन्ही गोष्टी अभ्यासत असताना किंवा आपल्या ध्यानामध्ये ठेवत असताना हे प्रामुख्याने लक्षात घेतलं पाहिजे की विचारप्रणाली या दोन्ही गोष्टी तत्त्वज्ञानावर आधारित असतात. समाजाचे प्रश्न सोडवण्याची भूमिका इथं घेतली जाते आणि हे सोडवत असताना त्याच्यामध्ये जे अवघड आहे, जे अतिशय किचकट आहे, तो सोपं करून सांगण्याचा प्रयत्न विचारप्रणालीत होतो आणि विचारप्रणाली ही समाज घटकांना संघटित करून आपल्या कामाचा उद्देश पूर्ण करण्यासाठी वापरली जाते. आणि म्हणून राजकीय सिद्धांताच्या बाबतीमध्ये आपण लक्षात ठेवलं पाहिजे की राजकीय सिद्धांत आणि राजकीय विचारसरणी या दोन्ही गोष्टी फरक जरी असला तरी त्या तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत, जेणेकरून या दोघांची कुठंतरी एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असं आपल्याला या ठिकाणी स्पष्ट करावं लागतं. आणि राजकीय सिद्धांताच्या मध्ये व्याप्तीमध्ये राजकीय विचारसरणीसुद्धा महत्त्वाची असलेली आपण लक्षात ठेवली पाहिजे.
तिसरा महत्त्वाचा मुद्दा आपल्याला सांगावा लागेल, राजकीय सिद्धांत आणि राजकीय तत्त्वज्ञान. तत्त्वज्ञान आणि राज्यशास्त्र यांचा फार जवळचा संबंध आहे. इंद्रिय ज्ञान, इंद्रियजन्य ज्ञान आणि मानवी अस्तित्व आणि नीतिशास्त्र ह्या सगळ्या संकल्पना आपल्याला राजकीय सिद्धांतामध्ये आणि राजकीय तत्त्वज्ञानामध्ये अभ्यासावे लागतात. राजकीय सिद्धांताची व्याप्ती म्हणजे काय, तर या राजकीय सिद्धांताच्या संकल्पनेमध्ये काय काय समाविष्ट होऊ शकतं त्याच्या अनुषंगाने केलेली मांडणी असते. म्हणजे राजकीय सिद्धांताची व्यापकता किती आहे, कोणकोणत्या बाबी, कोणकोणत्या गोष्टी त्याच्यामध्ये समाविष्ट होतात आणि त्या गोष्टी सांगण्याची संकल्पना ही व्याप्तीमध्ये आपल्याला सांगावी लागते. म्हणजे अगोदर आपण सांगितलं जसं विचारसरणी राजकीय सिद्धांतामध्ये महत्त्वाची असते, ती व्याप्तीमध्ये येते. राजकीय सिद्धांत आणि राजकीय तत्त्वज्ञान यांचा सुद्धा तेवढा जवळचा संबंध आहे. म्हणजे इंद्रिय ज्ञान आणि इंद्रियजन्य ज्ञान, इंद्रियाला स्वतःहून मिळणारं ज्ञान आणि इंद्रियांच्या आधारित असणारं मिळणारं ज्ञान आणि मानवाचं अस्तित्व, त्यातून निर्माण झालेले नीतिशास्त्र, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला राजकीय सिद्धांताच्या व्याप्तीमध्ये प्रामुख्यानं स्पष्ट कराव्या लागतात. आणि या तत्त्वज्ञानाचा आणि राज्यशास्त्राचा फार जवळचा संबंध आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे. पुढचा महत्त्वाच्या व्याप्तीमध्ये आपल्याला मुद्दा सांगावा लागतो तो म्हणजे राजकीय सिद्धांत आणि सरकारची ध्येय धोरण आणि कायदा. राजकीय सिद्धांत आणि प्रत्यक्ष राजकीय परिस्थिती यांचा फार जवळचा संबंध असतो, अगदी निकटचा संबंध असतो. राजकीय व्यवहार कसे निर्माण व्हावेत, राजकीय परिस्थिती कशी असावी हे सिद्धांत ठरवण्याचं काम करतात किंवा सिद्धांत सांगण्याचं काम करतात. म्हणजे ज्या गोष्टी मांडल्या गेल्या त्याच्यावर आधारित राजकीय व्यवस्था उभी राहते, राजकीय संकल्पना उभारतात, राजकीय परिस्थिती निर्माण होते. म्हणून राजकीय सिद्धांत हे सरकारचं ध्येयधोरण निश्चित करण्याचं, ठरवण्याचं काही प्रमाणात काम करतात, हे आपल्याला व्याप्तीमध्ये या ठिकाणी स्पष्ट करावं लागेल. आणि जेणेकरून राजकीय सिद्धांत आणि राजकीय परिस्थिती या दोघांचा जो समन्वय आहे हा दोघांचा समन्वय आपल्याला व्याप्तीमध्ये स्पष्ट करावा लागतो. अगदी हा छोटासाच मुद्दा आहे, राजकीय सिद्धांताची व्याप्ती हा आपण या ठिकाणी तुमच्यासमोर स्पष्ट केलेला आहे.